कुरुंदवाड शहराच्या सर्वांगीण विकास तसेच रखडलेला पाणीपुरवठा एका वर्षात पूर्ण करून शहराला शुद्ध पाणी देणार आहे. त्यामुळे राजर्षी शाहू विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार मनीषा उदय डांगे यांच्यासह आघाडीच्या सर्वच उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा असं आवाहन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी प्रचार शुभारंभ प्रसंगी केले. कुरुंदवाड इथं आज रविवारी गणपती मंदिर समोर राजर्षी शाहू विकास आघाडीचे प्रचार शुभारंभ आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मोठ्या शक्ती प्रदर्शनात केले. यावेळी ज्येष्ठ नेते रामचंद्र डांगे, चंगेज खान पठाण, रमेश भुजुगडे, जवाहर पाटील, वैभव उगळे यांसह उमेदवार कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपण शिरोळ तालुक्याचा विकास मोठ्या प्रमाणात केलाय, त्यामागे कोणतंही राजकारण, गट तट बघितलं नाही. त्यामुळे शहराचा जर सर्वांगीण विकास साध्य करायचा असेल तर कळकळीची विनंती करतो की राजर्षी शाहू विकास आघाडीला साथ द्या, असं माध्यमांशी बोलताना राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आवाहन केलं आहे.
शहराचा विकास गेली 40 वर्ष रखडलेला ह्या शहराच्या विकासासाठी म्हणून आणि दोन नद्या ह्या गावच्या उशाला असताना सुद्धा ह्या दोन नद्या ह्या गावच्या उशाला असताना सुद्धा ह्या गावची कोरड अजून ह्या गावामध्ये पाणी येत नाही. हे खऱ्या अर्थानं ह्या गावचं दुर्दैव असं म्हणावं लागेल. त्यासाठी म्हणून येणाऱ्या काळामध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीच्या नेतृत्वाखाली सगळं पॅनल आपण ह्या ठिकाणी उभा केलो आहे. येणाऱ्या आपण एक वर्षाच्या आत ह्या गावचा पाणी पुरवठा हा चालू झाला पाहिजे अशा पद्धतीचा प्रयत्न आणि विशेषतः अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना असेल, कारण हे संस्थानकालीन गाव आहे आणि संस्थानकालीन गाव असल्यामुळं गावातले जे अंतर्गत रस्ते आहेत ते अतिशय छोटे आहेत आणि दोन्ही साईडला गटरीचा जवळजवळ 2.5 ते 3 फूट दोन्ही साईडला गटरीचा आहे आणि त्यामुळं आपण अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना करून गावातल्या रस्त्याची सुद्धा रुंदी वाढवण्याचे असे अनेक बारीक सारीक जे गावातले सगळे प्रश्न आहेत ते येणाऱ्या काळामध्ये जर सोडवायचे असेल तर ह्या सगळ्या कामासाठी म्हणून हे विकासात्मक नेतृत्व या गावाला खऱ्या अर्थानं देण्याची गरज आहे आणि ते डांगे वहिनींच्या नेतृत्वाखाली राजर्षी शाहू विकास आघाडीनं देण्याचा प्रयत्न केला आहे. माझी कुरुंदवाडच्या जनतेला कळकळीचं माझं आवाहन आहे.
यावेळी नगराध्यक्षपदाचे उमेदवार मनीषा डांगे यांनी आमच्या पॅनलला भरघोस मतांनी निवडून द्या असं सांगितलंय.
तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून या कुरुंदवाड नगर परिषदेची चालू निवडणूक लढवत आहोत. मी सर्व जनतेला आता साहेबांनी सांगितलं की खरोखर सगळे गट तट आपल्यातील मतभेद बाजूला ठेवूया आणि संपूर्णपणे या राजर्षी शाहू विकास आघाडीला फक्त आणि फक्त तुमचं अनमोल मत गावच्या विकासासाठी आणि तुमचं एक मत या गावचा चेहरा मोहरा बदलू शकतं आणि आमच्यावरती आणि साहेबांच्या नेतृत्वावरती, कर्तृत्वावरती तुम्ही सर्वांनी विश्वास ठेवावा आणि आमच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभं राहावं आणि 21च्या 21 आमच्या सर्व उमेदवारांना तुम्ही प्रचंड मताने विजयी करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करते.
यावेळी हलगी कायताच्या कडकडाटामध्ये जवळपास नागरिक कार्यकर्त्यांची 1 किलोमीटर पदयात्रा निघाली. यावेळी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या जयघोषानं तात्या डांगे आप आगे बढो हम तुम्हारे साथ है चा नारा दिल्यानं वातावरण ढवळून निघाले होते. दरम्यान प्रचाराची रॅली शहरातील प्रमुख मार्गावरून निघाली. जुने पोलीस स्टेशन रोड, जुना स्टँड येथून सन्मित्र चौक, नगरपालिका चौक, भैरवाडीसह प्रमुख मार्गावरून रॅली निघाली. प्रशांत चव्हाण, दीपक पोमाजे, रणजित डांगे, प्रशांत चव्हाण यांच्यासह हजारो नागरिक पदयात्रेत सहभागी झाले होते.